नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे Manasi's Cooking Storiesमध्ये. तर आज आहे नॉनव्हेजचा दिवस, मग काय स्पेशल करायचं म्हणून मी विचार केला आणि आता असं ठरवलं की मी सुके बोंबलाची चटणी किंवा ठेचा म्हणाल तरी चालेल ते करून घेते. तर त्याच्यासाठी आता माझ्याकडे ऑलरेडी वर्षभराचे बोंबील कटिंग वगैरे करून ठेवलेले असतात, क्लिनिंग करून ठेवलेले, तर मग ते भाजणं शक्य नव्हतं म्हणून मी या झारीमध्ये घेतले आणि थोडेसे भाजून घेतले. घरभर घमघमाट सुटला आहे. आता मी इथे लोखंडी तवा ठेवला गॅसवर, यावर मी भरपूर असा लसूण घातला आहे आणि थोडं तेल घालून हे सर्व भाजून घेणार आहे. याच्यासोबतच मी ज्या कमी तिखट असलेल्या मिरच्या घेणार आहे आणि हे सर्व छानपैकी मी परतवून घेणार आहे. हे परतताना माझ्या डोक्यात आलं की आपण थोडंसं टेस्टला अजून चेंज करण्यासाठी हलकंसं जिरं घालूया. खरं तर मला नॉनव्हेजमध्ये जिरं फार आवडतच नाही, पण तरी मी आज ट्राय केला की आपण अर्धा चमचा अगदी जिरं घातलं. तर थोडंसं जिऱ्याने आणखीन टेस्टला मजा आली. हे पहा, हे सर्व परतवून घ्यायचं आणि सगळं छान परतून झाल्यावर पाट्यावर आपल्याला हे वाटायचं आहे. तर झालं असं की मी हे करत असताना माझा एक शॉट मिस झाला. मी पाट्यावर आधी बोंबील ठेचून घेतले, नंतर त्यामध्ये हे जे आपण भाजलं होतं सगळं तव्यावर ते वाटून घेतलं. असं करून एकत्र असा हा मी छान गोळा बनवला आहे आणि आपला हा ठेचा तयार करून घेतला आहे. मेक शुअर जर तुम्ही असं पाट्यावर करणार असाल तर पहिले बोंबील सर्व ठेचून घ्या आणि नंतर मग हे जे आपण भाजून घेतलं आहे लसूण मिरची, यात कोथिंबीरही घ्यायची आहे वाटताना. मेन ठेचतानाचा जो माझा व्हिडिओ मिस झाल्यामुळे मी तुम्हाला हे दाखवू शकले नाही, पण भरपूर कोथिंबीर पण ह्यात घ्यायची आहे. आता हे आपला ठेचा तयार आहे. हा पाटा मी आता धुवायला बाजूला ठेवून देते आणि इथे मी पीठ उकडून घेतलं आहे. जसं आपण मोदकाचं पीठ उकडतो, तुम्ही माझे मोदकाचे व्हिडिओ बघताच, बरेचसे व्हिडिओ मी केलेले आहेत. तर आपण जसं पीठ उकडून घेतो मोदकाला, तसंच एक ग्लास पाण्यामध्ये एक ग्लास पीठ घालून घेतलं आहे. बाकी आपण मोदकाच्या वेळेस मीठ, तेल, तूप वॉटेवर जेवढं घालतो ते काहीही घालायचं नाही आहे. फक्त एक ग्लासभर पाणी उकळलं की त्यात ग्लासभर पीठ घालायचं आहे आणि उकड काढून घ्यायची, झाकण वगैरे पण ठेवायची गरज नाही आहे. हे छान गरम गरम असतानाच थोडं मळून घ्यायचं. आणि खरं सांगू का, खूप खूप लोकांना थापून भाकऱ्या येत नाही, अशा वेळेला ही झटपट करायचा हा प्रकार आहे. तर असं हे पीठ उकडून घेतलं आणि सरळ गोळा करून मी न थापता ह्या लाटून घेतल्या आहेत, कारण की बऱ्याच जणांना भाकऱ्या येत नाही, तर त्यांना हा प्रकार पण माहिती असावा म्हणून मी मुद्दाम आज अशा भाकऱ्या केल्या. पण ह्या खूप सुंदर मऊ होतात भाकऱ्या. हे पहा, असे जवळजवळ 5 भाकऱ्यांची मी तयारी करून घेतली इथे. आणि आता आपण या भाकऱ्या करून घेणार आहे. आपल्या तांदळाच्या पिठावर लाटून घ्यायचे आहे, जशी आपण चपाती लाटतो. यावेळेचं माझं पीठ जरा बरोबर नसल्यामुळे थोडं कडा वगैरे फाटत होत्या, पण हरकत नाही, चवीला चांगल्या झालेल्या, पण कडा बऱ्याच फाटत होत्या. मे बी ते अति चिकट आहे पीठ, त्यामुळे मला खरं तर मोदक करायलाही यावेळेस भयंकर त्रास होत होता. तर अशी ही आपली भाकरी मी लाटून घेते. आणि ही भाकरी गार झाली तरी मऊसूद राहते, हे विशेष, त्यामुळे मला ह्या भाकऱ्या आवडतात अशावाल्या. एक साईडला मी आता दुसरा माझा जो लोखंडी तवा आहे तो ठेवला आहे आपल्याला भाकऱ्या करून घेण्यासाठी. तर कसं वाटतंय तुम्हाला हा व्हिडिओ सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि ही जी मी डिश बनवली ही तुम्ही नक्की करून बघा. कधीतरी फन म्हणून असं सर्व करायला काहीच हरकत नाही. एक खायलाही मजा येते आणि म्हणतात ना घरचा स्वाद जो असतो किंवा गावाकडची जी टेस्ट ती आपल्याला मुंबईत राहून आपण कसं काय मिळवू शकतो याच्यासाठी मी प्रयत्न करते. म्हणजे शक्यतो मी लोखंडी तवे वापरते, पाटा वरवंटा वापरते, मातीची भांडी वापरते. माझ्याकडे इंडालियम हार्डली एखाद दुसरी कढई छोटी फार असेल तीच, अदरवाईज माझ्याकडे सर्व स्टील, माती किंवा लोखंड हेच प्रकार आहेत. आता इथे पाणी लावून घ्यायचं एक साईडनी. हे पहा, असे बबल झाले की भाकरी उलटून घ्यायची. लगेच शिजते, यामुळे अशी काळे डाग वगैरे त्याच्यावर जास्त पडून नाही द्यायचे. हे पहा, भाकरी अशी मस्त फुलते. खरंच इतका छान घरामध्ये असा भाकरीचा आणि त्या ठेच्याचा घमघमाट सुटलाय ना, खरंच असं वाटतंय कधी एकदाचं जेवायला बसू. चला तर मग आता आपण ही माझी जी डिश तयार झाली आहे हे सरप्राईज मी माझ्या नवऱ्याला देणार आहे. बघा, अशी मऊसूद भाकरी झालेली आहे मस्त. त्याला माहितीच नाही आहे, तो बाहेर गेला होता, जस्ट आता आलाय. त्याला जेवायला वाढते मी. बघूया काय म्हणतायत साहेब आमचे. तोपर्यंत तुम्ही लाईक शेअर करायला विसरू नका. नुसतेच व्हिडिओ बघू नका, प्लीज लाईक शेअर पण करत चला, तर मलाही मजा येईल ना तुम्हाला अजून काय काय वेगळ्या वेगळ्या पदार्थ दाखवायला. आता मी ही दुसरी भाकरी टाकलेली आहे. ॲटलिस्ट 2 तरी भाकऱ्या दिल्या की त्याचं हे खाऊन होईपर्यंत मी अजून करू शकते.
चला तर मग ही पण भाकरी आपली तयार झाली आहे. एक साईडला मी कांदा, मिरची सर्व तयारी करून घेते. म्हणजे कसं भाकरी होता होता ते ताटाची पण तयारी करून घेते की ताट रेडी करायचं आहे मला. विशेष असं काही नाही, फक्त ठेचा, कांदा, मिरची आणि भाकरी. वाव, आज पूर्णपणे गावरान डिश. परेश काय करतोय? काय आणलं?
मिस्टरचा मॅप.
मी काय आणलं बघ, काय बनवलं बघ,
अरे वा,
खाऊन बघ कसं आहे सांग, काय असेल
ठेचा
पण कसला <laughs> तिखट आहे, कसला आहे?
बोंबील आहे.
हा, कसं लागतंय सांग मला भाकरीबरोबर खाऊन.
क्या बात आहे, बघितलंच ना.
<laughs> पहिलाच घास तिखट. भाकरी कशी आहे सांग, भाकरी बरोबर कसं लागतोय सांग.
एकदम टेस्टी.
Thank you. आज हेच खायचंय बरं लंचला. हां. तर अशी मला आहोंकडनं पावती मिळालेली आहे. तुम्ही बघत राहा Manasi's Cooking Stories आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.